हां, एक सकाळचे एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून एक आपली काय भूमिका आहे याबद्दल?
<clears throat> बाबा, ढोकी रेल्वे स्टेशनशी संबंधित जवळपास 100 ते 150 गावांचा समावेश होतो. केज, कळंब, धारूर या नगरपालिकेचा हे आहे. येणारे ते तिथले प्रवासी आहेत. जवळपास आपल्या या स्टॉपवर दररोज किमान 200 ते 250 प्रवासी पुणे मुंबई जाय करतात आणि या प्रवाशाची रेल्वेकडून अत्यंत तोकड्या दरामध्ये सोय होत असताना की आपले जे लक्झरीवाले जे आहेत, जे या ठिकाणून 150 ते 200 लक्झरी इथून जातात, तर ते अवाचे सवा या ठिकाणाहून पुणेला जाण्यासाठी 2000 रुपये, कधी कधी तर याच्यामध्ये 3-3 हजार रुपये अशी फार मोठी लूट ही केलेली आहे. आणि शासनानं यावर तातडीनं चौकशी करून यांच्यावर काही कायदेशीर कारवाई करता येते का याचाही त्यांनी म्हणजे विचार करावा आणि रेल्वेने याची थोडी दखल घेऊन तात्काळ ही जी स्टाफची मागणी आहे बऱ्याच दिवसापासून ती पूर्ण करावी.
बरं, आता हे सरासरी हे जे प्रवासी आहेत, किती प्रवासी असतात सरासरी जाणारे समजा रोज?
सरासरी जाणारे रोज किमान किमान कमीत कमी 200 ते 250 आणि जास्तीत जास्त 800 ते 900 प्रवासी जा ये करतात.
आपल्या ढोकीतून? धन्यवाद.